गाव येथे वाघाचा धुमाकूळ असल्यामुळे काल दुपारी 1:30च्या दरम्यान आशिष राजू दुधकोर याला किरकोळ जखमी केले वाघाने. तसेच रात्र 2-2:30च्या दरम्यान विलास उईके यांची एक गाय कोट्यातून नेऊन त्याला ठार केले व मुरलीधर वाकुडकर यांचे 3 नग, त्यापैकी एक नग मरण पावला, 2 जखमी आहे. तरी कृपया यांना नुकसान भरपाई देऊन वाघाचा बंदोबस्त करण्यात यावा हीच विनंती.
गावामध्ये वाघाचा बंदोबस्त करण्याकरिता काही पहारा वगैरे देण्याकरिता कोणी वनकर्मचारी वगैरे येत आहेत का?
नाही, कोणी आलेले नाही.
अद्याप कोणी आलेलं नाही. तर तक्रार गेली गावातून अशी?
आज साहेब आले होते.
साहेब आले होते ना? त्यांना पिंजरे वगैरे लावण्यासाठी सांगितलं का?
नाही, आज येतो म्हणजे
आज येतो म्हटले आहे.
बरं. तर तुमची आता इच्छा अशी आहे की ज्या जनावरांचा म्हणजे मृत्यू झाला
त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी आणि वाघाचा बंदोबस्त करण्यात यावा.
त्या मालकांना.
काल सावली वन परिक्षेत्राअंतर्गत मरेगाव येथे एका लहान मुलाला शेतात काम करत असताना वाघाने जखमी केले. तसेच रात्रो गावातील 2 गाई म्हशी जखमी केलेल्या आहेत. या परिसरात वाघाचा धुमाकूळ वाढलेला आहे. तरी आमची शासनाला आणि 4 वन्यप्राणी प्राण्यांना जखमी केलेले आहेत, गाई आहेत, म्हशी आहेत. तर या परिसरामध्ये वाघाचा खूप धुमाकूळ माजलेला आहे. तरी आमची शासनाला आणि वनविभागाला विनंती आहे की जे काही जखमी आहेत, जनावर आहेत, त्यांना तात्काळ भरीव आर्थिक मदत द्यावी आणि वनविभागाने त्वरित या वाघाचा बंदोबस्त करून त्यांना गावकऱ्यांना सुरक्षित ठेवावे, अन्यथा या गावकऱ्यांमार्फत मोठ्या प्रमाणात आंदोलन केले जाईल. तरी या मागणीचा तात्काळ दखल घेण्यात यावी ही विनंती.